जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी सन दोन हजार बत्तीसच्या ऑलिम्पिकसाठी खेळाडूंना दिल्या शुभेच्छा. सन दोन हजार बत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये पालघर जिल्ह्यातील खेळाडू नेतृत्व करणार, स्नेहल राजपूत. सन दोन हजार बत्तीसच्या दरम्यान आयोजित करण्यात येणाऱ्या ऑलिम्पिक खेळासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी शुभेच्छा दिल्या. आंतरराष्ट्रीय धावपटू स्नेहल राजपूत यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की सन दोन हजार बत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये पालघर जिल्ह्यातील खेळाडूसुद्धा आपल्या देशाचे नेतृत्व करतील असा विश्वास आंतरराष्ट्रीय धावपटू स्नेहल राजपूत यांनी ऑलिम्पिक दिनानिमित्त आयोजित स्पर्धेच्या वेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिनानिमित्त जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे धावणे व बॅडमिंटन या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजपूत बोलत होत्या. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने, गिरीश इरनाक, प्रतीश पाटील, अमृत घाडगे, जयवंती देशमुख, भीमराव गवई, डॉक्टर संपदा चौधरी, सोनोपंत दांडेकर, महाविद्यालयाचे क्रीडा संचालक संतोष चुरी आदी उपस्थित होते. पालघर जिल्ह्याचे क्रीडा संकुल येत्या वर्षभरात पूर्णत्वास येईल. त्यानंतर ग्रामीण भागातील खेळाडूंना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खेळाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. यावेळी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय खेळाडू प्रशिक्षक यांचे मार्गदर्शन आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना उपलब्ध होणार आहे. गेल्या वर्षी शासनाच्या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील सदुसष्ट हजार विद्यार्थ्यांनी स्पर्धेत भाग घेतला होता. यावर्षी एका लाखाच्या वर खेळाडू आपल्या जिल्ह्यातून विविध वयोगटात विविध खेळ प्रकारात सहभागी होतील असा विश्वास यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने यांनी व्यक्त केला. क्रॉस कंट्री स्पर्धेत सोळा वर्षाखालील मुलांच्या गटात प्रथम क्रमांक सुशांत श्रीमंत सांगळे, द्वितीय क्रमांक चिराग प्रशांत तरे, तृतीय क्रमांक आनंद पिंकू जाधव यांनी पटकावला. सोळा वर्षाखालील मुलींच्या गटात प्रथम क्रमांक तनुश्री विष्णू गाडर, द्वितीय क्रमांक शार्वी उपेंद्र मोरे, तृतीय क्रमांक गायत्री अजय भंडारी यांनी पटकावले. पुरुषांच्या खुल्या गटात प्रथम क्रमांक शुभम मनीष धोडी, द्वितीय क्रमांक सागर रामू चव्हाण, तृतीय क्रमांक प्रवेश पिंकू जाधव यांनी पटकावले. महिलांच्या खुल्या गटात प्रथम क्रमांक श्रद्धा मधुकर पारधी, द्वितीय क्रमांक अंजली मधुकर घाटाळ, तृतीय क्रमांक वैदेही अरुण कडू यांनी पटकावला. तेरा वर्षावरील मुलांच्या बॅडमिंटन स्पर्धेत प्रथम क्रमांक मंथन पांचाळ, द्वितीय क्रमांक सुवन आनंद, तृतीय क्रमांक राधानंद पासवान यांनी पटकावला. तेरा वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक कस्तुरी शिंदे, द्वितीय क्रमांक चैतन्य पाटील, तृतीय क्रमांक क्रितेश शेट्टी यांनी पटकावला. उत्तेजनार्थ पारितोषिक चिन्मय पाटील यांना देऊन गौरविण्यात आले.